एकच पर्व, एकच पर्व, एकच पर्व. हाके साहेब, मी बाग पिंपळगाव गाव व गेवराई तालुक्याच्या वतीने तुमचं गेवराई तालुक्यात स्वागत असणार आहे एवढी ग्वाही देतो. एकच पर्व.
दोन कार्यक्रम मोठ्याने राहिलेले आहेत. बागपिंपळगावचा आपला रोडवरला सत्कार होता, पण तुमचे सगळ्यांचे आग्रह खातर सर गावात आले. आणि आज मी फक्त एवढंच म्हणेन की गेवराई तालुक्याकर मानलं राव तुम्हाला. कुणाला फोन केला नाही, कुणाला मेसेज केला नाही, फक्त काल फेसबुकवर जे व्हायरल पोस्ट झाला त्या व्हायरल पोस्ट पाहून एवढे लोक जमले. खरं तर तुम्हाला साष्टांग दंडवत घालायला पाहिजे. आणि आता इथल्या तुमच्या इथल्या हो, सगळे जण प्लीज करून खाली बसा, हात जोडून विनंती आहे, खाली बसा, जरा खाली बसा, खाली. ऐका, सरांचा तुमच्या गावात होता, मला वाटतं दुसऱ्यांदा तिसऱ्यांदा सर तुमच्या गावात आले, त्याच्यामुळे सरांना तुम्ही ऐकले. फक्त या स्थानिकच्या आमदाराला जी काही ताकद दाखवून द्यायची होती ती ताकद आज गेवराईच्या तालुक्याच्या ओबीसी बांधवांनी दाखवून दिली. आणि मला वाटतं त्याच्या पायाखालची वळवळ सरकल्याशिवाय राहणार नाही. 2029ला त्याचा पराभव निश्चित आहे. म्हणून तुमच्या सगळ्या ओबीसी बांधवांच्या मनापासून आभार व्यक्त करतो आणि मी सरांना विनंती करतो की आपण मार्गदर्शन करावं.
थोडं खाली बसवा ना, लोक काय रेंज येत नाही. पट्टा.
आज जरा शांतता प्लीज, प्लीज, जरा शांतता, एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट. आज परवा दिवशी बारामतीनं ओबीसीची काय ताकद आहे ते महाराष्ट्राला दाखवलेली आहे. ऐका, फक्त दीड दिवसापूर्वी सांगितलं होतं मी बारामतीत येतोय, तर 1.5 दिवसात हजारोचा जनसमुदाय त्या बारामतीच्या प्रांगणात उतरला. आता पुढचं ऐका, पुढचं तुमच्या या गेवराईचा जो आमदार आहे ना, थांबा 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 थांबा, ए थांबा थांबा थांबा, एक मिनिट, ते पापड्या बिपड्या नाही, आता ऐका एक मिनिट. मुरसुल्या मुरसुल्या, आता शांत ऐकायचं. हे बघा, हे विचारांची लढाई या महाराष्ट्रामध्ये ही विचारांची लढाई होती, आहे आणि राहणार आहे. हा आमदार, मी आता या बाग पिंपळगाव मध्ये आलोय आणि मला माहिती आहे माझ्या रक्ताची माणसं आहे तिथं, बरोबर आहे का चुकीचं आहे? पुढचं ऐका, पुढचं एका टीव्ही चॅनलवर तो मला काय बोलला माहितीये का? हा म्हणला स्ट्रीट डॉग आहे म्हणला, म्हणजे कुत्र्या कुत्र्या म्हणला मला. काय म्हणला? कुत्रा. आपल्या खंडोबाचा वाघ्या जो असतो त्याला स्पर्श जर झाला तर त्याच्या पाया आपण पडतो, पण हा महामूर्ख आमदार. आणि हे बघा, या गेवराईमध्ये मी हे बोलत नाही, त्यांचा जो बाप आहे ना राष्ट्रवादीचा, शरद पवार आणि अजित पवार, त्यांच्या मतदारसंघात हेच बोलून आलोय. आणि हे बघा, मला कळतंय, मला भान आहे. बळीराम तात्या, सानप साहेब, आमचं सुनील कुठं आहे? सुनील महाराज, आता हे बघा बारागजे साहेब, सगळ्यांची नावं घेतोय मी. मी तुम्हाला जबाबदारीने सांगतोय पवन, हे बघा सगळ्यांची नावं घेतोय, कुणी राग मानायचं नाही. तुम्हाला एकच सांगतोय, ही विचारांची लढाई आपण लढत होतो. 2-2.5 वर्ष महाराष्ट्राला फुले शाहू आंबेडकरांचं मानवतेचं समतेचं तत्व सांगत राहिलो. संविधानाच्या बाहेरचा एकही शब्द बोललो नाही. तरी सुद्धा इथला मुख्यमंत्री, इथले उपमुख्यमंत्री, इथले आमदार, इथले खासदार, एकही माणूस ओबीसीच्या बाजूने बोलायला तयार नव्हता. किती दिवस आमच्या पत्रकार बांधवांचं 16-4 समतेचं तत्व, रिझर्वेशन म्हणजे काय? अरे गावगाड्यामध्ये डोंगराच्या कुशीला काबाड कष्ट करणारी माणसं आहे. आणि आम्ही तुमच्या कधी आडवा आलो नाही. तुमच्या वाळल्या पाचोळ्यावर पाय माझ्या या बाग पिंपळगावच्या एकाही माणसानं दिला नाही.
तू आम्हाला काय म्हणणार? स्ट्रीट डॉग म्हणला, मुरकुळे आमदार. आता तुझ्या ढुंगणाला जर नाही चावा घेतला या स्ट्रीट डॉग, अरे आपण होईल होईल, सगळं होईल, पण ऐका, पण ऐका, मला तुमचा हा कार्यक्रमच माहित नव्हता. मी या मंदिरामध्ये बोलतोय, खोट्या बोलणार नाही. बळीराम तात्या आता बोलले, मी चाललोय कुठं? गोगलवाडी, तालुका किल्ले धारूर मध्ये चाललोय. आणि मला फक्त इकडे या जरा थोडं, इकडे या जरा थोडं काम आहे, चहा पिऊन जावा. मला गेवराईमध्ये येऊपर्यंत माहित नव्हतं की हजारोंचा जनसमुदाय त्या गेवराईमध्ये. आणि आता पुढचं सांगतो, आपलं आरक्षण गेलं, मी जबाबदारीने सांगतोय. मला या राष्ट्राचं तात्या, आपल्याला हे राष्ट्र, हा देश, हा आमचा महाराष्ट्र, हा आमचा आहे, आमचा. कुणाचा आहे हा महाराष्ट्र? ओबीसीचा, दीनदलितांचा, आदिवासी बांधवांचा. कुणाचा आहे महाराष्ट्र? आणि हे सगळं 11 पगड जातीचा, बलुत्याचा, अलुत्याचा, भटक्या विमुक्त जाती जमातीचा. तो मुरकुल्या काय बोलला माहितीये का? म्हणला आम्ही 4 पिढ्या झालं म्हणला आमदार आहे, म्हणला आम्ही सगळ्यांना बरोबर घेऊन चालतोय. थांबा थांबा थांबा, ऐका,
करायचं काय?
हे बघा, त्याला एक सांगू आपण, आम्हाला बाबासाहेबांनी मताचा अधिकार दिलाय आणि आम्हाला मताचा अधिकार दिलाय म्हणजे आमच्या पिढ्याने पिढ्या तुम्ही आमदार होणार आणि आम्ही फक्त मत लावणार, अजिबात चालणार नाही. अरे तू क्षत्रिय आहेस ना, चॅनलला बोललास आणि चॅनलवरचा माईक काढून पळून गेलास भागोबाई सारखा. अरे आम्ही सुद्धा होळकरांची अवलाद आहे, होळकरांची. आणि आमच्या डोक्यामध्ये कोण आहे? बाबासाहेब आंबेडकर, महात्मा ज्योतिराव फुले, मातोश्री अहिल्यादेवी होळकर. आता खूप मला बोलायचं, मी बोलू शकतो खूप, मी रात्रंदिवस बोलतोय, पण या तरुणांनी गेवराईमध्ये कसं आणलं, काय आणलं, मला कळलं सुद्धा नाही राव. माझ्या माता भगिनी इथं उपस्थित आहेत. आपलं आरक्षण काढून घेतलंय, ज्याला तुम्ही पिढ्यान पिढ्या, योग पंडित गेला की दुसरा पंडित, दुसरा पंडित गेला की पवार, पवार गेला की अजून तिसरा कोणतर, अरे तुमचं कुठे आहे काय?
आता पंडित
कोणी नाही, अजिबात
अजिबात नाही.
तुम्हाला असा जर, अरे ज्याला तुम्ही मतं दिली, ज्याला तुम्ही पिढ्यान पिढ्या निवडून दिलं, त्या माणसाने त्या सभागृहात जाऊन अरे माझ्या परिसरामधली सगळी माणसं माझी आहेत असं म्हणायला पाहिजे होतं. हा माणूस चौथे नापास एका खुळखुळ्याला पाठिंबा द्यायला गेला.
अरे गावगाड्यामध्ये मी नेहमी माझ्या भाषणात सांगतो, माळी, साळी, कोळी, तेली, हटकर, धनगर, सनगर, वंजारी, लोणारी, परी, धुरव, घडशी, नाभिक, सुतार, लोहार, कुंभार, बेरड, बेडर, रामोशी, गवळी, बेलदार, वडार, मुस्लिम समाजातले सगळे ओबीसी बांधव, हा महाराष्ट्र आमचा आहे. हा महाराष्ट्र तुमच्या बापाची जागिरी नाही. आम्ही सुद्धा छत्रपती शिवरायांच्या स्वराज्यासाठी जीवाची कुर्बानी दिली आणि तुम्ही आमच्या विरुद्ध दंगली करताय. तुम्ही आमच्या विरुद्ध. अरे मी त्या गेवराईमध्ये चाललो, 1.5 दिवस मला शिव्या दिल्या, 1.5 दिवस. हा तुम्ही निवडून दिलेला आमदार, ज्याला तुम्ही मतं दिले, तो काय म्हणला? त्याच्या पिढावळीनं पिढावळी. हा, ऐका ऐका. आणि आपले काही चुकलेले मागलेले बांधव असतील, ऐका, त्याला काही बोलायचं नाही. गावा गावातल्या माणसांची आपल्याला युती करायची. काय करायचे? युती करायची. गावगाड्यातल्या हर एक माणसाला बरोबर घ्यायचं आहे. तुमच्या आमची लोकसंख्या किती? किती संख्या आहे तुमच्या आमची? 60-70%, 80%. कशी सांगतो? OBC, Vijayanti, SBC, SC, ST. अरे हे आहे किती? म्हणून गावगाड्यातल्या सगळ्या लोकांना माझे हात जोडून कळकळीची विनंती आहे, गावगाड्यातला ओबीसी एक झाला पाहिजे, गावगाड्यातल्या 18 पगड जाती एक झाल्या पाहिजेत. हे पिवळं वादळ मुंबईच्या विधानसभेमध्ये फडकलं पाहिजे. आणि बाग पिंपळगावची पोरं काय आहेत मला चांगलं माहितीये. पहिला कार्यक्रम इथंच घेतलाय, अजून रेवकी देवकीला जायचंय, अजून कुठं? आगर नांदूरला जायचंय, संध्याकाळी भोगरवाडीला जायचंय. हजारो बाया बापड्या सहित माणसं रस्त्यावर उतरले. गावगाड्यातली अरे भगवान बाबांचा बॅनर काढला, गोपीनाथराव मुंडे पुण्यश्लोक अहिल्यादेवींचा बॅनर काढला, एवढी मस्ती यांना आली. अरे अरे सांगू ना, एक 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 मिनिट. आपलं मतदान आपल्या माणसाला तुम्ही केलं ना, अरे हे नाही जर तुमच्या पायावरती ह्यांनी डोकं ठेवलं तर नाव सांगणार नाही, नाव.
भेटऱ्या फक्त मत, फक्त मत आपल्या माणसाला द्यायचं, मत संविधानवाद्यांना द्यायचं, मत आरक्षणवाद्यांना द्यायचं. बरं का, आता मी जबाबदारीने बोलतोय, खूप काही बोलता येण्यासारखं मी भाषण करणार नाही, मला 4 कार्यक्रम आहेत पुढं. पण तुम्ही जो उत्साह दाखवला, माझ्या माता भगिनी इथं उपस्थित आहेत, लेकरं बाळं उपस्थित आहेत, या महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांना, या महाराष्ट्राच्या 2 उपमुख्यमंत्र्यांना, सुप्रिया सुळे, अजितदादा पवार, शरदचंद्रजी पवार, रोहित्या पवार. ऐका ऐका ऐका, मी शरदचंद्रजी पवार म्हणलो की नाही, सुप्रियाताई सुळे म्हणलो की नाही, अजित दादा पवार म्हटलो की नाही? आता तुमचं तुम्हाला म्हणले की सगळं व्यवस्थित, रोहितला काय म्हणायचं? रोहित्या. अरे ज्या माणसाने सोशल मीडियाद्वारे गेल्या 2 वर्षाच्या कालावधीमध्ये माझ्यावर हल्ले घडवून आणले, मला ट्रोल केले, अरे गावगाड्यातले तुम्ही आम्ही माणसं एकत्रित आलो तरी वाहून जातील, वाहून. आता मला ऐका, मी इथं आलोय, मी जबाबदारीने तुमच्या समोर बोललोय. ही रिॲक्शन आहे, रिॲक्शन. मी अगोदर बोललो का? आपण यांचा अन्याय सहन केला का नाही? केला की नाही? आपल्याला माता भगिनींना काय काय बोलला हा माणूस मुंबईमध्ये जाऊन? अरे याच्या स्टेजवरती कधी बाबासाहेबांचा फोटो बघितला कुणी? कधी महात्मा ज्योतिराव फुल्यांचा फोटो बघितला? कधी राजर्षी शाहूराजाचा फोटो बघितला? कधी अहिल्यादेवींचा फोटो बघितला? कधी गाडगेबाबांचा फोटो बघितला? कधी जीवा महाराजांचा फोटो बघितला? कधी बहिर्जी नाईकांचा फोटो बघितला? कधी भगवान बाबांचा फोटो बघितला? कधी सेवालांचा फोटो बघितला? अरे ज्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्वराज्यासाठी जीवाची कुर्बानी करणारे जीवा महाले, शिवा काशीद, बहिर्जी नाईक, तानाजी मालुसरे, कुठं आहे त्यांच्या बॅनरवर? हे राज्य कुणाचं? हे राज्य आमच्या 18 पगड जातीचं राज्य आहे. आणि कुणालाच घाबरायचं नाही, कुणालाच. काय बोललो मी? एक एक पोरग जर बाहेर पडलं, काय गाडीवर दगड काय टाकताय? अरे ऐका, अरे ते राहू द्या, थांबा थांबा, बघू ते दगड बघू. हे बघा, हे बघा, हे बघा, हे बघा, आम्ही मातोश्री अहिल्यादेवींचे वारस पण आहोत, बाबासाहेबांच्या संविधानाचे सार्थक पण आहोत. आणि गावगाड्यातल्या माणसाकडे जर कुणी डोळं वटारून बघितलं, आता हा सुनील आहे आणि या पोरावरती आता एक केस दाखल केली बाग पिंपळ सुनील की अरे त्याच्यावर काय केस दाखल करताय, माझ्यावर करा ना माझ्यावर. मग तुम्हाला तुमचं आमदार, तुमचं खासदार, तुमचं मंत्री, आमचं पंचायत राज मधलं आरक्षण तुम्ही घेतलंय काढून, आता आमचं शिक्षण आणि नोकऱ्यातलं आरक्षण घेतलंय तुम्ही आता काढून, पण तुमच्या आमदारकीचा आणि खासदारकीचा मार्ग मात्र आमच्या गावातनं, आमच्या वाड्यावरनं, आमच्या वस्त्यावरनं, आमच्या तांड्यावरनं जातोय. मी काय बोललो होतो बीडमध्ये? अरे आमची मतं घेऊन तुम्ही आमचं आरक्षण संपवलं, आता आमच्या दारात या, आम्ही दांडकं काढू दांडकं. कारण बेकायदा मागण्यांना यांनी पाठिंबा दिला, चौथी नापास माणसाला यांनी पाठिंबा दिला आणि पिढ्यान पिढ्या फार झालं शोषण. अरे तुमच्या आमच्या पिढ्यांनी गावगाड्यामध्ये, गाव कुसामध्ये गुलामी नाही झाली. आता आमच्या पोरांना कळतंय, आमच्या पोरांना वाचायला येतंय, लिहायला येतंय, हातात मोबाईल आहे, आमच्या माता बहिणींना कळतंय. अरे किती दिवस तुमची गुलामी सहन करायचे? राजसत्ता आणि राजपाट मागून मिळत नाही, तर तो नेहमीच हिसकावून घ्यायचा असतो. हे तत्व महाराजा यशवंतराव होळकरांनी आम्हाला दिलंय. हे तत्व बाबासाहेबांनी, स्वर्गीय गोपीनाथराव मुंडेंनी दिलंय. आता एकच सांगतो, शेवटचं वाक्य बोलतो. गावा गावामध्ये जाती जातीची युती करायची, राजकारणाची समाजकारणाची शेती करायची, आपले हक्क अधिकार टिकवायचे आणि गावगाड्यातल्या आपल्या लेकरा बाळांच्या पुढचं भवितव्य आपल्याला वाचवायचं असेल तर रस्त्यावर उतरायचं. एवढं मी तुमच्या समोर मनोगत व्यक्त करतो आणि माझं लांबलेलं, कारण चार सभा आहेत पुढं, चार सभा आहे पुढच्या गावामध्ये. पुण्यश्लोक मातोश्री अहिल्यादेवी होळकरांच्या पुतळ्याचा पायाभरणी सोहळा होतोय. सर्व तरुणांना माझं सांगणं आहे, एक दिवस मळ्यातलं काम थांबलं तर चालेल, एक दिवस आपल्या जातीसाठी, एक दिवस आपल्या पातीसाठी, एक दिवस गावगाड्यासाठी, एक दिवस बहुजनांसाठी, एक दिवस ओबीसींसाठी तुम्ही आम्ही सगळे एकत्र या एवढी अपेक्षा व्यक्त करतो आणि माझा लांबलेलं मनोगत थांबवतो. धन्यवाद.
तुमचं काय इकडं? तर काय सांगाल, आज तुम्ही गेवराईमध्ये आलेला आहात, काय सांगाल? धरा ना, धरा ना, धरा ना तुम्ही, धर, लावले ना, धरा ना. सर, काय सांगाल, आज गेवराईमध्ये जंगी स्वागत झालंय.
उदय, उदय बूम, आकाश सर.
Mike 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 mike.
आवडे कोणी लावलं?
Wire wire wire.
एक मिनिट थांबा. गेवराईमध्ये आला त्याच ठिकाणी पुन्हा एकदा तुम्ही दंड
ओबीसीच्या आणि
बाहेर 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 ना.
भटक्या विमुक्त जाती जमाती आणि माझ्या दीनदलितांच्या मनामधली भीती घालवायसाठी, दहशत घालवण्यासाठी मला परत एकदा दंड थोपटावे लागले. पण हे माझ्या टाइम टेबलमध्ये नव्हतं, तरी पण ओबीसी बांधव बायपासला थांबले आणि ते मला गेवराई मार्गे आमच्या भाग पिंपळगावला घेऊन आलेले. आणि आता रेवकी देवकीला जायचंय, परत मला किल्ले धारूर तालुक्यामध्ये सभा आहे, आगर नांदूरला जायचंय. आणि ही जनता, हा आवाज आहे जनतेचा. त्यामुळं आम्ही आता खूप दिवस सहन केलं. आता आमची पोरं गावगाड्यातली पोरं आहेत. गावगाड्यातली पोरं जर त्यांनी दांडक्याला हात घातला, आता हे बघा, कायदा सुव्यवस्था, अराजकता, आता ते मुख्यमंत्र्यांनी बघावं, आता मंत्र्यांनी बघावं. आम्ही रिॲक्शन देत आहोत. आम्ही आता सहन करणार नाही. आणि गावगाड्यातली आमची पोरं तर कुणाच्या बापाला भिणार नाहीत. आणि कोण आडवा आला, आम्ही आजपर्यंत संविधानाची भाषा बोलत आलोय. आजपर्यंत आम्ही कायदा सुव्यवस्था, अहो आमचं वाचवा, अहो आमच्यात येऊ नका, अहो आमच्यात आलं तर आमचं काय होईल, बोलून बोलून झालेलं आहे. आता आम्ही डायरेक्ट दांडक्याला हात घालणार. कायदा सुव्यवस्था कायदा बघून घेईल.
मात्र गेल्या 15 दिवसापूर्वी ज्या गेवराईमध्ये दोन गटामध्ये तणाव झाला, तिथेही तुम्ही दंड थोपटले होते, दगडफेक झाली, तुमच्यावर हल्ला देखील झाला, पोलिसांनी मग तुम्हाला इथून बाजूला नेलं. पुन्हा त्याच ठिकाणी येऊन तुम्ही काय दाखवता?
जनतेचा रोष आहे. मी 2 दिवसापूर्वी बारामतीत गेलोय. बारामतीतल्या चौकात ज्या शरद पवारांनी, सुप्रिया सुळेंनी, रोहित पवारांनी, अजितदादा पवारांच्या ह्या आमदारांनी ज्या मनोज जरांगेचा बागलबुवा महाराष्ट्राच्या मानगुटीवर बसवला, ओबीसीचं आरक्षण संपवलं, त्या बारामतीत दंड थोपटलेत.
गेवराई फिवराई सोडा, महाराष्ट्रातला ओबीसी जागा झालाय. सन्माननीय बाळासाहेबांनी त्या दिवशी पाठिंबा दिलाय. आमच्या बहुजन बांधवांनी आमचा काळूराम चौधरी दंड थोपटून बारामतीच्या विचारपीठावर येऊन बोललाय. त्यामुळे आम्ही एकटे आहोत. ओबीसीला कळत नाही, ओबीसी एकत्र येत नाहीत, ओबीसी जाती जातीत भांडणं आहे, डोक्यातनं काढून टाका.
सगळीकडे एक मिनिट, एक मिनिट.
गेवराईमध्ये तुमच्यावर हल्ला झाला, त्याच गेवराईमध्ये आता मोठ्या उत्साहात तुमचं स्वागत केलंय. अगदी गेवराई शहराच्या प्रमुख मार्गावर रॅली देखील काढली. कसं
हे बघा, मला माहीतच नव्हतं. मी खूप जबाबदारीने मंदिरामध्ये सांगतो, मला जायचं होतं आदरनांदूर दारू वाहून जाईल याच्या समोर. संविधानाला मानणारी आम्ही माणसं आहोत. ज्या देवाधिकांना जमला नाही तो न्याय आम्हाला बाबासाहेबांनी दिलेला होता आणि तो न्याय स्वतःला क्षत्रिय म्हणणाऱ्या, जात वर्चस्वाची भाषा बोलणाऱ्या माणसाने तो आमचा न्याय, आमचं ताट, आमच्या अनाथ माती कालवण्याचं काम केलंय. त्यांना आम्ही जशास तसं उत्तर देणार.
राज्याच्या कानाकोपऱ्यामध्ये फक्त हाके आणि हाकेच दिसत आहेत या ओबीसी आरक्षण बचावासाठी. मात्र दुसरीकडे जर बघितलं, पंकजा मुंडे असतील, छगन भुजबळ असतील, इतर नेते दिसत नाहीत. हाकेंनी पुढाकार घ्यावा असा आता
हे सगळे बोलतील, योग्य वेळी बोलतील, योग्य ठिकाणी बोलतील. आणि असू दे ना, कायद्याच्या सभागृहात ते बोलतील, मंत्रिमंडळाच्या कॅबिनेटमध्ये ते बोलतील. अरे रस्त्याची लढाई लढायला आम्ही तयार आहोत ना. आणि त्यांनाही बोलावं लागेल, त्यांनाही बोलावं लागेल. आज आठवण येते ती स्वर्गीय गोपीनाथराव मुंडेंची. पक्ष पार्टी याच्या पलीकडे जाऊन गावगाड्यातल्या दीनदलितांचा, ओबीसींचा, भटक्यांचा आवाज बनणारे गोपीनाथराव मुंडे होते आणि अधिकारवाणीने सगळ्यांना सांगणारे गोपीनाथराव मुंडे होते. आज त्यांची उणीव भासते. माननीय छगनरावजी भुजबळ बोलतायत, पण त्यांना ट्रोल करायचा प्रयत्न करतोय. पण गावगाड्यातले आम्ही पोरं सगळी तयार आहोत. आमचं नेतृत्व जपू, आमचा हक्क अधिकार जपू. रस्त्यावरची लढाई आणि न्यायालयातली लढाई मोठ्या ताकदीने लढू.
स्थानिकच्या आमदाराला आपण मुरकुल बोललात, कशावर बोललात?
अरे त्याला अजून लय बोलायचंय. आता कुठं एक एक शब्द यायला लागलाय. लय बोलायचंय त्याला. तो आम्हाला स्ट्रीट डॉग म्हणला. धनगर समाजाच्या मेंढपाळाच्या एका पोराला कुत्र्याची उपमा देणारा हा हरामखोर आमदार. अरे तुला मतं किती दिली आम्ही?
कोण आमदार आहेत, नाव सांगा.
अरे तो काय कुठला विजया पंडित. आता आमचा विद्रोह आहे. अरे बॅच झालं तुमचं आता नाव घेणं, तुमच्या समोर हुजरेगिरी करणं. अरे साल्यानो, आमच्या मतावर तुम्ही आमचं आरक्षण घालवलं. आता आम्ही शिव्या नव, आमच्या जर शिव्या चालू झाल्या तर तुमच्या त्या 28.5 किलो त्या बांडगुळाला सांगा, आमच्या जर शिव्या चालू झाल्या ना, अंगावर कपडे राहणार नाहीत तुमच्या. हा विद्रोह आहे आणि कायदा आणि सुव्यवस्था पाळायचा मुख्यमंत्र्यांनी. आता आमचा काय राग आहे आणि आमचं काय आता तांडव आहे हे आता तुम्हाला दिसेल.
बॅनरबाजी झाली.
बॅनरबाजी झाली आता पुन्हा एकदा बॅनरबाजी.
सरकारच्या विरोधात आहे की जरांगे पाटलाच्या विरोधात आहे?
अरे, जरांगे पाटलाच्या सांगण्यावरनं सरकारनं GR काढला ना.
बॅनरबाजी केली पुन्हा.
आम्ही आता सरकार, जरांगे, आमदार, हा जगन्नाथाचा रथ आहे. परत एकदा सांगतो, इथं सखा पाटलाचा पराभव जॉर्ज फर्नांडिसनं केलाय, इंदिरा गांधीचा पराभव केलाय. एकदा जर बहुजन एकवटला माझ्या फुले शाहू आंबेडकरांच्या महाराष्ट्रातला, तर तुमचं पळता भुई थोडी नाही केली तर नाव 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 लावणार नाही नाव.
हाके सर, आज पुन्हा गेवराईमध्ये बॅनरबाजी पाहायला मिळते. चलो मुंबईच्या बॅनरवरनं तुमच्यात आणि पंडितांमध्ये वादविवाद पाहायला मिळाला. आज पुन्हा विजयाच्या बॅनर विजयसिंह पंडित यांनी गेवराईमध्ये लावले.
त्याला एकच सांगणं, तुला आम्ही मतदान दिलं, तू आमदार झाला म्हणून तू आमच्या कानात उदक सोडलं का? अरे, तू 3-3.5 लाख लोकांचा केअरटेकर म्हणजे प्रतिनिधी होतास. अरे, लाज वाटायला पाहिजे होती तुला. आमच्या ओबीसीच्या आरक्षणाबद्दल एकही शब्द न बोलता तू बेकायदा मागणीला पाठिंबा दिला. आता तू हेच मत मागायला आम्ही पण आहे, तू पण आहे.
बरं, जे लक्ष्मण हाके जे आहेत ते संवैधानिक भाषा बोलत होते, त्यांची भाषा आता असंवैधानिक झाली. तुम्ही दंडुक्याची भाषा का वेळ आली?
तुम्हाला नामदेव ढसाळ माहिती आहेत? फाय फाउंडेशनचा पुरस्कार मिळालेला अमेरिकेच्या, त्यांना सुद्धा विद्रोहाची भाषा बोलावी लागली. तुम्हाला उचल्याकार लक्ष्मण माने माहिती आहेत, ज्यांना पद्मश्री अवॉर्ड मिळालाय? तो माणूस सुद्धा बोलताना आमचा विद्रोह आहे, आमची वेदना आहे. इथल्या आमदारांना, खासदारांना, विधानसभेला, अर्थमंत्र्याला आजही आमची वेदना त्यांच्यापर्यंत पोचली नाही, तोपर्यंत आमचं त्यांनी आरक्षण संपवलंय.
दंड थोपटणं, एकेरी भाषेत वाक्यप्रयोग करणं, गाड्यावरती उभं राहणं, नाक दंडुके काढणं, हा कसला विद्रोह आहे?
दांडके काढणं.
हा
हा विद्रोह आहे, कारण ज्यांना संविधानाची भाषा समजत नाही त्यांना त्यांच्याच भाषेत उत्तर देणारी आम्ही माणसं आहोत. ज्या गावच्या बाबळी त्याच गावच्या बोरी.
काय इशारा असेल आमदाराला? काय इशारा असेल?
पावलावर पाऊल तुमचं पण म्हणायचं आहे महाराष्ट्रामध्ये.
अरे, ऐकणारच नसतील तर करायचं काय?
स्थानिक आमदारांना काय इशारा असेल? स्थानिक आमदारांना काय इशारा असेल? इशारा स्थानिक आमदारांना काय इशारा?
स्थानिक आमदार नाही, त्यांच्या बापाला आम्ही इशारा देऊन आलोय बारामतीत. आमची मतं जर जागी झाली आणि तिथं सुद्धा आम्हीच आहोत. अरे, आमचं लय शोषण केलं हो यांनी, लय शोषण केलं लय. बाबासाहेबांनी आम्हाला सांगितलं होतं, तुम्हाला राज्यकर्ती जमात बनायचं आहे. आणि हे साले सत्तेतनं पैसा, पैशातनं सत्ता, पुन्हा कारखाने, कारखान्यातनं हजारो कोटीची माया. ह्यांच्या घरात काय अफीमचा धंदा आहे का? काय धंदा यांचा? हजारो कोटी रुपये यांच्याकडे येतात. हा विद्रोह आहे गावगाड्यातल्या ओबीसीचा, दीनदलितांचा, आदिवासींचा. धन्यवाद.